नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात एक दोन नव्हे तर सहा तमाशा लोकनाट्य कला केंद्र अधिकृतपणे सुरू आहे आणि परवाना मिळावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मनोरंजन विभागाकडे जवळपास आठ अर्ज दाखल आहेत. यावरून धाराशिव जिल्ह्यात धाराशिव जिल्हा आता तमाशा लोकनाट्य कला केंद्राचं हब बनतंय की काय असं म्हणण्याची वेळ आता धाराशिवकरांना आलेली आहे असंच दिसतंय. परवा पारगाव नजीकच्या असलेल्या तुळजाई लोकनाट्य कला केंद्रातील कलावंतीन पूजा गायकवाड हिच्या प्रेमात काठोकाठ बुडालेल्या गोविंद बर्गे नामक गेवराई जिल्हा बीड येथील गेवराई तालुक्यातील जिल्हा बीड येथील उपसरपंच गोविंद बर्गे यानं सासुरे तालुका बार्शी जिल्हा सोलापूर या पूजा गायकवाड हिच्या मूळ गावी आपल्या चारचाकी गाडी डोक्यात डोक्याला पिस्तूल लावून त्यातून गोळी झाडून आत्महत्या केल्याचं प्रकरणानं धाराशिव जिल्ह्यातील लोकनाट्य कला केंद्र, त्यातील कलाकार आणि येणारे रसिक यांची संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या चर्चा सुरू आहे. गोविंद बर्गे याच्या आत्महत्येचा आत्महत्येला कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा बार वैराग पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला असून पोलिसांनी पूजा गायकवाड हिला लागलीच अटक केली होती. तिच्या अटकेनंतर तिला प्र प्रथम तीन दिवस आणि नंतर दोन दिवस अशी एकूण पाच दिवस पोलीस कोठडी सुन न्यायालयानं सुनावली होती. ही पोलीस कोठडी पा पाचव्या दिवशी संपल्यानंतर परत पोलिसांनी तिला न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयानं तिची आता न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे आणि ती आता जामीन मा जामिनासाठी अर्ज करण्यास पात्र ठरलेली आहे. ही जी कला केंद्र आहेत यात ज्या पार्ट्या वेगवेगळ्या असतात, एका कला केंद्रात साधारण कमीत कमी सहा ते जास्तीत जास्त दहापर्यंत दहापर्यंत ह्या पार्ट्या असतात आणि त्यांची त्यांची ठरलेली गिर ग्राहकं असतात. दररोज त्या पार्ट्याकडे येणारा ग्राहक वेगवेगळा असतो. मात्र यातील काही आंबट शौकीन ग्राहक एखाद्या त्या नर्तिकेच्या अखंड प्रेमात बुडतो आणि मग त्याचा पूर्ण याची राखरांगोळी करून घेतो आणि गोविंदसारखा एखादा तर आपलं आयुष्य संपवून घेतो असं दिसून येते. मात्र त्या आंबट शौकीनांना त्यांच्या घरी जाऊन किंवा त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन हे लोकनाट्य कला केंद्रवाले किंवा त्या पार्ट्यावाल्या बोलवत नाही, तर हेच चला थोडा वेळ करमणूक करू म्हणून आलेले असतात आणि हे करमणूक करून करण्यासाठी जाणारे मग ते नियमित जाऊ लागतात आणि एखादा गोविंद तसा अखंड त्यात बुड बुडतो आणि आपलं आयुष्य पण संपवून घेतो. धाराशिव जिल्ह्यातील या जी लोकनाट्य कला केंद्र आहे त्यातलं तुळजाई हे लोकनाट्य कला केंद्र जे की वाशी तालुक्यात आहे आणि वाशी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ते येतं. त्याच्या विरोधात नजीकच्या तांदूळवाडीच्या ग्रामस्थांनी आणि काही ग्राहकांनी पण तक्रारी दिलेल्या होत्या. त्या तक्रारीचं ज्यावेळेस चौकशी झाली त्यात एक लोकनाट्य कला केंद्र रात्री उशिरापर्यंत सुरू राहतं. त्या लोकनाट्य केंद्रात अवैधरित्या दारूचा पुरवठा केला जातो अधिकार ठपका ठेवत वाशीच्या तहसीलदारांनी या तुळजाई लोकनाट्य कला केंद्राचा परवाना रद्द केला होता. या तहसीलदारांच्या कारवाईच्या विरोधात तुळजाई लोकनाट्य कला केंद्राच्या चालकांनी मग जिल्हाधिक जिल्हाधिकारी म्हणजे जिल्हा प्रशासनाकडं त्याचं अपील केलं आणि त्या त्यातून त्यानं परत त्या <clears throat> परवाना रद्द करण्याच्या तहसीलदारांच्या कारवाईला कारवाईवर स्थगिती आणली आणि ते तुळजाई लोकनाट्य कला केंद्र परत आजही सुरूच आहे. अजून आता या प्रकरणामुळं तुळजाई कला केंद्रात काय काय चालतं, नेमकं हे कला केंद्राचं कोण त्याचा पोशिंदा आहे, कोण त्याच्या मागचं सूत्रधार आहे, याचा <clears throat> तपास जिल्हा प्रशासन घेत आहे आणि वाशी तालुक्यातील मंडळी आणि धाराशिव जिल्ह्यातील मंडळी पण नेमकं कोण आहे याच्या मागं याकडं लक्ष ठेवून आहे. याच सोलापूर ते धुळे महामार्गावर हे तुळजाई लोकनाट्य कला केंद्र आहे आणि त्या लोकनाट्य कला केंद्राच्या अलीकडं म्हणजे धाराशिवपासून साधारण पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आणि तुळजाई कला लोकनाट्य कला केंद्रावरून पण तेवढ्याच अंतरावर असणारं असणारे चोराखळीच्या जिथं धाराशिव साखर कारखाना आहे त्याच्या अगदी नजीक अस दोन कला केंद्र आहेत. एक आहे कला कालिका आणि दुसरी महाकाली. या दोन्ही का लोकनाट्य कला केंद्रामध्ये येणारे येणाऱ्यांची संख्या मोठी आहे आणि त्याचबरोबर इथं जसे नुसतं निव्वळ करमणुकीसाठी येणारे आहेत, त्याचबरोबर गुंडगिरी आणि आपल्या रुबाब दाखवणारे पण मंडळी आहे. आणि त्यामुळं या ही दोन्ही लोकनाट्य कला केंद्रात दोन तीन महिन्याला एकदा तरी हाणामारीचा, शिवीगाळीचा, राड्याचा प्रसंग घडतोच. अगदी दोन दोन एक दोन एक महिन्याच्या पूर्वीच महाकाली कला केंद्र लोकनाट्य कला केंद्रात असाच एक राडा झाला, तिथंही गोळीबार झाला होता आणि या गोळीबारात एक जण जखमी झालेला होता. इथून इथून पुढं गेलं की वडगाव जहागीरच्या शिवारात एक लोकनाट्य कला केंद्र आहे आणि पुढं आळणीचा जो टोल नाका आहे तिथं पिंजरा नावाचं, तर आळणीहून जो लातूरकडं म रोड जातो त्या रोडवर एक लोकनाट्य कला केंद्र आहे. तर असे लोकनाट्य क केंद्र धाराशिव जिल्ह्यात आहे. धाराशिव जिल्ह्यात मधल्या वीस पंचवीस वर्षाच्या काळात लोकनाट्य कला केंद्र नव्हते. त्यापूर्वी कळंब येथे आणि धाराशिव शहरात पण तीस चाळीस वर्षापूर्वी एक लोक तमाशा लोकनाट्य कला केंद्र होतं. प कळंबच्या लोकनाट्य कला केंद्राचं केंद्र पण असाच एक राडा तिथं झाला. एका पी आयनं तो त्या कळंब पोलीस स्टेशनलाच त्याची ही होती, तो त्या लोकनाट्य कला केंद्रात कला पाहण्यासाठी जात होता आणि त्यामुळं त्याच्या घरी कुरबुरी झाल्या आणि घरच्याचं त्याचं एवढं बिनसलं की त्यातून मग वेगळंच असं प्रकरण घडलं होतं आणि त्यामुळं कळंबचं लोकनाट्य कला केंद्र बंद पडलं. तर धाराशिवचं तमाशा लोकनाट्य कला केंद्र हे आत्ता जी आपलं ताजमहल थिएटर आहे त्यापुढं जो बाजार भर आठवडी बाजार भरतो त्या ह्याच्यात होतं, तेही त्यांना तिथं रसिकांचा लोकाश्रय मिळेना, रसिकांची गर म्हणावी तशी ही होईना, त्यामुळं ते त्या लोकनाट्य कला केंद्र चालवणाऱ्यांनी ते लोकनाट्य कला केंद्र बंद. मग त्या मधल्या काळात धाराशिव जिल्ह्यात असा कोणी रसिक नव्हता की ज्याला लोकनाट्य कला केंद्रावर जाऊन तिथल्या नाच गाणी वा पाहायचा ही आनंद आस्वाद त्याला घेऊ वाटत नव्हता. तर तसे धाराशिव जिल्ह्यात पण अनेक जण त्या त्याही मधल्या काळात होते. ते मग कधी बार्शीचा लोकनाट्य कला केंद्र गाठत, कधी जामखेडचं गाठत, मोडलिंबला जा, तिथून नाही तर थेट पुढं चौफुला गाठत, असं अशा ठिकाणी जाऊन ते आपल्या मनोरंजनाचं साधन हुडकत असत. हे जे घडतंय ते बिघडतंय. यात कष्ट, अपार कष्ट करून धनदौलत जमा करणारे धनदौलत उधळायला इथं जात नाही, तर इथं जातात ते कोणाच्या तरी शिफारसीनं गुत्तेदारीचे काम मिळवलेले असे तरुण नव नवगुत्तेदार किंवा जे राजकारणात आहेत आणि याची टोपी त्याची त्याला, त्याची टोपी याला करत जे पैसा कमावतात ती मंडळी या कार्यक्रमाला दररोज हजेरी लावणाऱ्यापैकी असतात. असंच एकंदरीत असतंय. असं या लोक या तमाशा लोकनाट्य कला केंद्रात ज्या कलाकार जे कलाकार आहेत, ज्या का नर्तिका आहेत, त्यांची उपासमार होऊ नये हे तर सगळ्यांनाच कळतं, परंतु त्यांनी कला एक कलाच हा त्या आपलं हे करावं, दुसरे दुसरे फाटे त्याला फोडू नये, तर त्यांच्या लोकनाट्य कला केंद्राचं पण कलेचा सर्वत्र गावगावा होईल, त्यांचं पार्टी कायम तिथं टिक टिकून राहील आणि रसिक पण अरे अमुक इथं चला, तेवढाच आपला एक दोन तासाचा करमणुकीचा का कार्यक्रम होईल आणि तिथं आपल्याला कुठलाही धोका होणार नाही असं समजून त्यांच्याकडे जात राहतील. याच यासाठी आता या सध्या अस्तित्वात असलेल्या तमाशा लोकनाट्य कला केंद्राच्या चालकांनी, तेथील कलाकारांनी ठामपणे निर्णय घ्यावा आणि तसं करावं. आणि जे कुणी आता नवीन परवानगी मागतायत त्यांनी पण आपण लोक ते लोकनाट्य कला केंद्र कसं चालवायचं याचाही बारीक अभ्यास करून त्यांनी त्याचे परवाने मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत, परवाने मिळवावेत आणि कलाकेंद्र पण सुरू करावे, त्याला कोणाची हरकत असणार नाही. परंतु आपलं आयुष्य थो काही काळापुरती भरभराट करून घेण्यासाठी दुसऱ्याच्या आयुष्याची राख राख रांगोळी करण्याचा उद्योग त्यांनी यापुढं करू नये एवढीच अपेक्षा. गेल्या चार दिवसापासून सुरू असलेला पाऊस आज पाचव्या दिवशी धाराशिव जिल्ह्यात कुठं कुठं पडतोच आहे. आजचा पाऊस तसा ढग स फुटी सदृश्य नाही पडतोय. एखादी मोठी मोठी पावसाची सर येते, मग क झिमझिम रिमझिम सुरू आहे. या पावसानं तसं भीत लोकांच्या मनात भीती निर्माण करणारा आजचा पाऊस नाही आहे, पण पाऊस मात्र सुरूच आहे. गेल्या चार दिवसातल्या पावसानं जो पाऊस पडला आहे त्यामुळं ओढे, नद्या यांना आलेले पूर अजूनही ओसरलेले नाही. आणि जर का आजच्या संध्याकाळी आज मागच्या चार दिवसासारखाच पाऊस झाला तर हे पूर आणखी एक दोन दिवस पुढं ओसरतील की नाही हे सांगता येत नाही. गेल्या तीन चार दिवसातल्या पावसामुळं आलेल्या पुरांमुळं अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद झालेले होते. त्यात प्रमुख म्हणजे मोहा येडशी ते मोहामार्गे कळंब, त्यानंतर येडशी ते लातूर, धाराशिव ते लातूर, परत तो जो रत्नागिरी नागपूर महामार्ग आहे तो, हे रस्ते बंद झाले होते. आ शेतातही पाणीच पाणी झालेलं दिसून येत होतं. या शेतात घुसलेल्या पाण्यामुळं सोयाबीन, उडीद, मूग आदी खरीपाची पिकं जवळपास शेतकऱ्यांच्या हातून गेल्याचीच गेल्यासारखीच आहे. त्यामुळं शेतकरी आता आपले पंचनामे कधी होणार, सरकार मदत कधी जाहीर करणार आणि ती मदत आपल्या खात्यात कधी येणार याच चिंतेत सध्या आहे. स्थानिक आमदार, नेते मंडळी जिचं पुरामुळं नुकसान झालं आहे त्या भागात जाऊन शेतात पण बांधावर जाऊन पाहणी करताना दृश्य दोन तीन दिवस दिसत होतं. आणि हे आमदारही आपल्या परीनं त्या शेतकऱ्यांना, तेथील लोकांना तात्पुरता का होईना दिलासा देण्याचं काम करत होते, हे मात्र खरं. आपला भारत देश आहे, त्यात कोण कुठं कधी काय निर्णय घेईल याचं काही सांगता येत नाही. कारण परव परवा जी महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री ज्या मैत्री या संस्थेचे अध्यक्ष म्हणून काम पाहतात त्या संस्थेच्या मानद संचालकपदी एक अशा व्यक्तीची नेमणूक सरकारनं केली आहे. ते नाव ऐकून मा पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र चक्रावून गेल्याचं आहे. ती व्यक्ती म्हणजे अनिश दामानिया. हे अनिश दामानिया ज्या ज्येष्ठ समाजसेविका म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे आणि शासनातील मंत्र्यांचे भ्रष्टाचार असो किंवा विविध कुठल्या ह्याच्यात सारखं आवाज उठवण्याचं काम करतात, त्या अंजली दमानिया यांचे अनिश हे पती आहे. अनिश दमानियांची मग का आणि कु कोणी निवड केली असेल, तेच त्या मानद सल सं सल्लागार संचालक म्हणून का सरकारला आवडले असतील याबद्दल आता उलटसुलट चर्चा सुरू आहे. आणि काही मंडळींनी तर थेट अंजली दामानियावरच आरोप प्रत्यारोप करण्यास सुरुवात केली आहे. अनिश दामानिया हे कुठल्या विषयातले तज्ज्ञ आहेत ते सरकारलाच माहीत असावं. आणि मैत्र ही राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा, जिथं जी जो भाग फारच अविकसित आहे राज्यातला, तो अविकसित भाग भागाच भागानं इतर भागाप्रमाणे पुढं यावं यासाठी कार्य करणारी मै मैत्री ही एक संस्था राज्य शासनाचा अंगीकृत भाग आहे आणि त्या अंगीकृत शासनाच्या अंगीकृत अशा मैत्री संस्थेवर अनिश दामानिया हे आता कालपासून मानद संचालक म्हणून काम पाहू लागलेले आहे. आता यावर त्यांच्या पत्नी अंजली दमानिया यांनी त्याबद्दल काही प्रतिक्रिया अजून व्यक्त केलेली नाही. मात्र विरोधक, त्यातही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तरुण तडफदार नेते रोहित पवार यांनी तर थेट अंजली दामानियावरच आरोपांची झोड उठवलेली आहे. आता हे सर्व अंजली दमानिया सहन गुपचूप सहन करतात की त्याला काही प्रत्युत्तर देतात, हे आता काही काळातच आपल्यासमोर येईल असं दिसतंय. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन उद्या आहे, त्यामुळं उद्या मराठवाड्यातील आठही जिल्ह्याच्या ठिकाणी शासकीय ध्वजारोहणचा कार्यक्रम होणार असून शक्यतो आठही जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते पालकमंत्री ध्वजारोहण करणार आहेत. तिकडं पुण्यातही मराठवाड्यातील जी मंडळी पुण्यात आता स्थिर स्थावर झाली आहे, त्या मंडळींनी एकत्र येत मराठवाडा विकास मंच अशी केलेली आहे आणि त्याद्वारे त्या त्यांच्या त्या संस्थेच्या वतीनं गेल्या दोन तीन वर्षापासून दर सतरा सप्टेंबरला बालगंधर्व रंगमंदिरात मराठा स्वा मुक्तीसंग्राम दिन ते साजरा करत असतात. यावर्षीही तो उद्या साजरा होणार असून या कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, छत्रपती संभाजीनगर येथील एम जी एम अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू अंकुश कदम आणि राजस्थानचे राज्यपाल असलेले मराठवाड्याचे सुपुत्र हरिभाऊ बागडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या ह्याच्यात मग विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव ही संस्था करणार असून सध्या एन डी टी व्हीचं काम पाहणारे मूळचे जुनोनी तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव येथील रहिवासी असलेले राहुल कुलकर्णी यांचा पण पुरस्कार देऊन ही संस्था गुणगौरव करणार आहे. या का हा कार्यक्रम आता दरवर्षी या कार्यक्रम असाच पुढं दरवर्षी व्हावा हीच मराठवाड्यातील जनतेची पण भावना असणार आहे. त्यासाठी त्या संस्थेला आमच्या शुभेच्छा आणि सर्व पुर पुरस्कारप्राप्त मंडळींना पण शुभेच्छा. आता आपण येथेच थांबूया. आपण सर्वजण आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.